hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे एकवीस जानेवारी, दिवस आहे रविवार आणि आज ना आमच्या दोघांचाही वाढदिवस आहे, म्हणजे जन्माचा. मंगेशचा पण आहे, माझा पण आहे, आमचा दोघांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो. तर आता सकाळचे नऊ वाजत आले, त्यांना ऑफिसमध्ये जायचं आहे, गडबड सध्या आहे. चहा वगैरे ठेवले, काडी चहा, चहा अजून व्हायचे. तर आता पहिले त्यांना चहा देते, म्हणजे ते ऑफिसला जाणार. पप्पा चालले ना ऑफिसमध्ये? हॅपी बर्थडे पप्पा म्हणणार.
हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you बाळा.
पप्पाला ऑफिसमध्ये जायचं असतं शिवांश, मग मोबाईल घेऊन कसं चालणार? आणि इकडे बघा आधी खेळले सकाळी सकाळी उठून. तर चला आता मिस्टर चाललेत ऑफिसला.
बाय.
चला चला शिवांश, पप्पाला जाऊ दे. हम्म बाय. तर आता सकाळचे नऊ वाजले आहेत आणि मिस्टर गेलेत ऑफिसला आणि आता घरातले सगळे कामं आवरायचे बाकी आहे. मी सकाळी उठले टिफिन बनवण्यासाठी, पण अद्विक पण मागेच उठला, त्याच्यामुळे तो काहीच करू देत नाही सकाळी. जर माझ्यासोबत उठला ना अद्विक तर काहीच करू देत नाही सकाळी. आणि मिस्टरांनी ना आत्तापर्यंत, म्हणजे एवढे वर्ष झाले, मिस्टरांनी आत्तापर्यंत लग्नाच्या म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी सुट्टी नाही घेतली. तर आज पण त्यांनी सुट्टी नाही घेतली आणि कधी ते सुट्टी वगैरे अशी घेत नाही, कारण तर म्हणजे आम्ही अशा धुमधडाक्यात नाही साजरा करत बर्थडे. लहान मुलांचा कसा आपण सा चांगला साजरा करतो तसा आपला नाही साजरा करत. तर खूप जास्त चांगल्या पद्धतीनं खूप स्पेशल असा साजरा होणार असं नाही म्हणणार, पण म्हणजे घरच्या घरी चांगल्या पद्धतीनं आमचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करू. मिस्टर तर गेलेत ऑफिसला आणि सगळे कामं आवरायचे बाकी आहे सकाळचे. तर मग सगळे कामं आवरते, स्वयंपाक वगैरे सगळं करून घेते आणि त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर चला सकाळचे सगळे कामं आवरून झाले आणि आता दुपारचे दोन वाजले. मला दोन वाजेपर्यंत कामं पुरले आज, म्हणजे रोजच दोन वाजतातच आरामात कामं करायला. तर सकाळचे सगळे कामं आवरून झाले. संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत. मिस्टर अजून ऑफिसमधून आले नाही, थोड्या वेळामध्ये येतो म्हणाले, बघू आता आल्यानंतर. तर अजून काही नक्की ठरलेलं नाही नेमकं आता बनवायचं काय, स्वयंपाकात काय करायचं आता ते ते ठरवायचं आहे. मिस्टर म्हणाले की बाहेर आपण जेवण करायला जाऊ, घरी काही बनवू नको. पण मग मी म्हणाले की बाहेर जेवण करायला नाही जायचं, कारण तर बाहेर गेलं की खूप खर्च होतो आणि खूप खर्च तर होतोच होतो, पण परत ना मुलांना घेऊन बाहेर जायचं जेवण करायला म्हटलं की हे मुलं आपले व्यवस्थित जेवण पण करू देत नाही. बाहेरूनच आपण एखादी भाजी आणू पार्सल आणि घरी मग बाकीचा स्वयंपाक करते आणि मग तेच आपण आज जेवण करू. तर आता ना मिस्टर अजून ऑफिसमधून आले नाही, आता सात वाजले संध्याकाळचे. तर म्हटलं स्वयंपाकासाठी कधीपर्यंत वाट बघायची, म्हणून मग आता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर स्वयंपाकामध्ये काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला माहीतच आहे आज वाढदिवस आहे. तर स्वयंपाकामध्ये आता करणार आहे, पहिले खिचडी लावून देते बाळाची, त्यानंतर सांगते.
तरी ते बाळासाठी ना खिचडी लावून दिली आहे, म्हणजे त्याची खिचडी लवकर झाली की मग त्याला जेवण चारायला बरं होणार म्हणून. तर आज वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या आवडीचा एक गोड पदार्थ करणार आहे, तो म्हणजे गुलाबजामुन. आणि बाकीचा स्वयंपाक काय करणार आहे तर भाजी, चपाती आणि भात एवढा करणार आहे. म्हणजे वाढदिवसानिमित्त आज केक पण कट करणार, छोटासा केक आणू आणि मग कट करू. तर चला आता बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. त्यात मी जिरा राईस करणार आहे भरपूर दिवसानंतर. चला आता खिचडी एकीकडे शिजत आहे आणि एकीकडे आता जिरा राईस करते. चांगलं जिरं तडतडू देते, म्हणजे ना टेस्ट चांगली लागणार जिरा भाताची. खूप दिवसानंतर करत आहे. आणि थोडंसं टाकते आता मीठ याच्यामध्ये आणि हे ठेवते आता शिज उकडायला. पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ मी टाकून देते. आणि आता मी एकीकडे ठेवते गुलाबजामुनचा पाक. हे गिफ्टचं गुलाबजामुनचं पॉकेट आणलं होतं किराण्यामध्ये, तर ते एक तर संक्रांतीसाठी बनवू म्हणून आणलं होतं, नाहीतर मग वाढदिवसाच्या निमित्तानं. तर आज वाढदिवस आहे तर म्हटलं की आमच्या सगळ्यांच्या आवडीचा गोड पदार्थ बनवावा गुलाबजामुन. तर मग म्हणून आता गुलाबजामुन बनवायला घेते. तर गुलाबजामुनचं पीठ भिजवायला दूध नाही आहे, दूध आणलं नाही, त्या पाण्याने भिजवून घ्यावं नाही का. तर इकडे आले पाण्याला उकळी, यामध्ये टाकते तांदूळ. उकडत्या पाण्यामध्ये टाकले ना तर मोकळा भात होते चांगला, म्हणून उकडत्या पाण्यामध्ये टाकून देते. काय झालं, काय झालं तू? थांब थांब थांब, घ्यायचं. हे बघा अद्विक अजिबात चांगला स्वयंपाक करू देत नाही, घे म्हणतो, घेऊन फिर म्हणतो. तर आता इकडे गुलाबजामुनचा पाक होत राहतो, इकडे जिरा भात पण शिजत राहतो आणि इकडे खिचडी पण होत राहते. तोपर्यंत मस्त गव्हाचं पीठ पण भिजवून घेते चपात्यांसाठी आणि गुलाबजामुनचं पीठ पण भिजवून घेते. तर आता ना पाण्यानेच भिजवून घ्यावं लागणार. तर चला, काय झालं हो? थांब थांब, तुलाच देते खेळायला, देते देते. चला तर आता हे गुलाबजामुनचं पीठ आहे ना चांगलं भिजवून घेते नरम नरम. हो हो, काय झालं? हो हो हो. तर गुलाबजामुनचं पीठ भिजवलं आणि हे बाजूला काढून ठेवलंय. आता नाही यामध्ये मी भिजव भिजवते चपात्यांचं पीठ पटकन. तर मी ना आता चपात्या करून घेते आणि गुलाबजामुनचा पाक व्हायला वेळच आहे, तर गुलाबजामुन नंतर तळते. तर चला मग, चला तर तवा ठेवलाय गॅसवरती, आता पटापट चपात्या करते. हम्म चला चपात्या करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर मिस्टर आले, केक आणलाय आणि पार्सल आणलाय भाजी. काय आणली भाजी ते तुम्हाला दाखवते नंतर. तोपर्यंत ना केक आता कट करायला वेळ आहे, तयारी वगैरे करायला वेळ आहे, तर तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून देते. हे गुलाबजामुनचा पाक तयार आहे, चपात्या पण आता मिस्टर करत आहे तयारी. आणि मी ना इकडे गुलाबजामुनच्या पाकामध्ये टाकायला विड्याची कूट करून घेतली आहे आणि थोडासा खोबरा किस घेतला आहे, तर दोन्ही आता टाकून देते एकत्र.
म्हणजे हो हो काय झालं? तर आता ना परत एकदा गुलाबजामुनचं पीठ चांगलं मळून घेतलंय. आता ह्याला ना तेल पण गरम करायला ठेवलंय. आता याचे पट्ट पट्ट गोळे करून घेते. जास्त मोठे मोठे नाही करत, मीडियम साईजचे करते. केक कट करायला तयारी पण करायची आहे. त्यामध्ये टाकते गुलाबजामुन.
जेजी कुठे? जेजी जेजी कुठे?
चला मग सगळे गुडा गुलाबजामुन तळून घेते आणि त्यानंतर बोलते. तर आता ना शेवटचे गुलाबजामुन तळत आहे, बाकीचे गुलाबजामुन तळून झाले. तर मिस्टरांनी भाजी आणली आहे पार्सल हॉटेलमधून. तर काय आणले ते तुम्हाला दाखवते बघा. भाजी फक्त तर गरम गरमच आहे पण तर पातेल्यामध्ये काढून ठेवते. मसाला पनीरची भाजी आणली, वास मस्त आली. तर चला हे बघा मसाला पनीर आणलाय. तर याला ना झाकून ठेवते सध्यापुरता, कारण तर नंतर मग जेवण करतानाच गरम करणार मी. तर चला गुलाबजामुन पण आपले तळून तयार आहे, तर त्याला पाकामध्ये टाकून देते पटापट. तर चला सगळा स्वयंपाक तयार आहे, बाकीची क्लिनिंग नंतर करते. आधी ना केक कट करायला तयारी करते. तर चला आता ना आम्ही <laughs> केक कट करायला तयार झालो. मी हा ड्रेस घातलाय, जे मी तुम्हाला दाखवले होते ना ड्रेस, त्यातला एक घालणार होते पण ते फिटिंग करून नव्हते आणले, त्याच्यामुळे ना त्यातला एकही घालायला जमत नाही आहे, म्हणून मग हा व्यवस्थित झाला तर हा घातला. मिस्टर पण तयार झाले, मिस्टर पण तयार झाले.
माझा नाही तो मम्मी पप्पाचा आहे.
शिवांश बघा मस्त तयार होऊन बसलाय बेडवरती केक कट करायला, आणि अद्विक इकडे खेळत आहे खाली. अद्विक पण मस्त तयार झालाय. तर चला आता ना बड्डेचा केक कट करतो. शिवांशच्या हाताने कट करायचा केक. तर हा बघा केक चॉकलेट फ्लेवरचा आहे. सुषमा अँड मंगेश आमच्या दोघांचा birthday. Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Sushma, happy birthday to you.
happy birthday happy Mangesh to you. केकवर तर पडलं नाही त्याचं.
नाही.
हॅपी बर्थडे पप्पा.
घ्या. Happy birthday Mangesh. Happy birthday to me. हो तुला देऊ आरामात घे ना. तर चला आता केक कट करून झालाय, आता जेवण करायचं बाकी आहे. कसा आहे केक? चांगला आहे. हे बघा शिवांश बसलाय इथे घेऊन. चला तर चला आता सगळा स्वयंपाक तयार आहे. जे हॉटेलमधून भाजी पार्सल आणली होती ती गरम करून घेतली. इकडे बघा गुलाबजामुन तयार आहे, जिरा राईस म्हणजे जिरा भात तयार आहे, इकडे चपात्या पण तयार आहे, पापड भाजले होते ते पापड भाजून तयार आहे, पनीरची भाजी आणली होती तर आहे मसाला पनीर. तर चला आता ना सगळा स्वयंपाक तयार आहे, आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. तर पटकन जेवण करतो. पनीरची भाजी तिखट आहे. एकदा मी पनीरची भाजी केली होती घरी तर माझ्या हाताने तिखट झाली होती. तर माझे मिस्टरने मला नेहमी म्हणजे मी पनीरची भाजी करतो म्हटलं की तू पण तिखट करते. तर आता हॉटेलमधून आणली, तिखट झाली भा तिखट आहे भाजी. यानंतर ना मी घरी पनीरची भाजी नक्कीच बनवून बघणार, कारण तर फिकी फिकी. पण यावेळी आणली, खूप दिवसानंतर आम्ही पनीरची भाजी खात आहोत, पण टेस्टी आहे भाजी. तर चला आता ना आम्ही जेवण करून घेतो आणि जेवण केल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर चला आता ना बर्थडे वगैरे साजरा करून झाला, म्हणजे केक कट करून जेवण करून घेतलं. चला मग हा ब्लॉग ना इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.